लाडक्या बहिणीसाठी मात्र एक आनंदाची बातमी, ते म्हणजे यावर्षी लाडक्या बहिणीची रक्षाबंधन ही मात्र गोड होणार आहे. कारण की मुख्यमंत्री भाऊ त्यांच्या खात्यामध्ये मात्र लवकरच लाडक्या बहिणीचे दोन एकत्रित हप्ते म्हणजे जुलै आणि ऑगस्टचे हप्ते 3000 रुपये जमा करू शकतील. कारण की जुलै महिना संपत आला असून आता लाभार्थी महिलांच्या नजरा आपल्या बँक खात्याकडे वळाल्या आहेत. गेल्या वर्षी जुलै आणि ऑगस्ट 2024चे हप्ते एकत्रितपणे 3000 रुपये 17 ऑगस्ट 2024 रोजी जमा झाले होते, ज्याचा शुभारंभ पुण्यात झाला होता. यंदाही अशी शक्यता आहे. जुलै आणि ऑगस्ट 2025चे हप्ते एकत्रित जमा होऊ शकतात, तेही रक्षाबंधनाच्या निमित्ताने. सूत्रानुसार मिळालेल्या माहितीनुसार 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन आहे. मात्र अद्यापही सरकारने अधिकृत घोषणा केलेली नाही, परंतु सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लवकरच याची अधिकृत घोषणा देखील होऊ शकते.